नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, the Oriental Insurance Company Limited यांच्यातर्फे पाचशे जागांसाठी असिस्टंट या पोस्टसाठी ही भरती निघाली आहे. तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर डेट्स बघू शकणार आहात. आजपासून अप्लाय करणं सुरू झालं आहे आणि सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. जी टियर वनची जी एक्झाम होणार आहे ती तुमची सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि जी टियर टूची जी एक्झाम आहे ती अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत होणार आहे. तुम्ही बघू शकता या टेंटेटिव्ह डेट्स आहे, या कधी पण चेंज होऊ शकणार आहात आणि तुम्ही जे तुमचं कॉल लेटर आहे ते एक्झामच्या सात दिवस आधी डाउनलोड करू शकणार आहात. बाकीचे जे सर्व डिटेल्स आहे ते टाइम टू टाइम या वेबसाईटवर तुम्हाला मिळत जातील. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता महाराष्ट्रामध्ये किती वेकेन्सी, तर महाराष्ट्रामध्ये चौसष्ट जागा आहे. तुम्ही एस सी साठी, एस टी साठी, ओपन साठी किती जागा आहे ते तुम्ही इथे बघू शकणार आहात. तुम्ही भारताचे नागरिक आहात, तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्यानंतर इथे वयाची अट काय दिलेली आहे, जर तुमचं वय एकवीस असेल कमीत कमी आणि जास्तीत जास्त जर तुमचं वय तीस असेल ओपन कॅटेगरीसाठी तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. एस सी एस टी साठी पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष आणि पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटीज यासाठी दहा वर्ष, एक सर्व्हिसमॅन असेल तर तीन वर्ष. इथे तुम्ही बघू शकता वयामध्ये सूट देखील दिलेली आहे. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस काय आहे तुम्ही बघू शकता. तुमची प्री आणि मेन्स होणार आहे, त्यानंतर तुमची एक लोकल लँग्वेजची जी टेस्ट होणार आहे, त्यानंतर तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे. तुम्ही इथे बघू शकता टियर वन मध्ये तुम्हाला टेस्ट ऑफ इंग्लिश लँग्वेज तीस प्रश्न असणार आहे, तीस मार्कासाठी वीस मिनिटाचा तुम्हाला कालावधी मिळणार आहे आणि ही टेस्ट तुमची इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे. त्यानंतर टेस्ट ऑफ रिझनिंग पस्तीस प्रश्न असणार आहे, पस्तीस मार्कासाठी वीस मिनिटं तुम्हाला यासाठी मिळणार आहे आणि इंग्लिश आणि हिंदीमध्ये तुम्ही हा पेपर देऊ शकता. त्यानंतर टेस्ट ऑफ न्यूमेरिकल ॲबिलिटी यासाठी पस्तीस प्रश्न असेल, पस्तीस मार्क असतील, वीस मिनिटाचा इथे तुम्हाला कालावधी मिळणार आहे आणि इंग्लिश आणि हिंदीमध्ये तुम्ही हा पेपर देऊ शकता. म्हणजे असा टोटल शंभर प्रश्नांचा तुमचा पेपर असेल, यासाठी शंभर मार्क असणार आहे आणि साठ मिनिटं तुम्हाला यासाठी मिळणार आहे. त्यानंतर तुमची जी मेन्स एक्झाम असणार आहे त्यामध्ये तुम्हाला इंग्लिश लँग्वेजचा पेपर असणार आहे, चाळीस प्रश्न असणार आहे, पन्नास मार्कासाठी तीस मिनिटं आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये हा पेपर असणार आहे. त्यानंतर टेस्ट ऑफ तुमची इथे बघू शकता रिझनिंगची असणारे टेस्ट, चाळीस प्रश्न असणारे, पन्नास मार्कासाठी तीस मिनिटाचा कालावधी मिळणार आहे आणि इंग्लिश आणि हिंदीमध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. त्यानंतर टेस्ट ऑफ न्यूमेरिकल ॲबिलिटी चाळीस प्रश्न, पन्नास मार्क, तीस मिनिटं तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर टेस्ट ऑफ कम्प्युटर नॉलेज यासाठी देखील चाळीस प्रश्न असेल, पन्नास मार्क असणार आहे आणि यासाठी पंधरा मिनिटाचा कालावधी मिळणार आहे. त्यानंतर टेस्ट ऑफ जनरल अवेअरनेस चाळीस प्रश्न असणार आहे, पन्नास मार्कासाठी आणि पंधरा मिनिटं तुम्हाला इथे मिळणार आहे आणि म्हणजे टोटल दोनशे प्रश्न असणार आहे अडीचशे मार्कासाठी आणि एकशे वीस मिनिटांचा इथे कालावधी मिळणार आहे. ह्या पेपर तुम्ही इंग्लिश आणि हिंदी लँग्वेजमध्ये देऊ शकता, फक्त इंग्लिशचा पेपर तुम्ही इंग्लिशमध्ये देऊ शकता. त्यानंतर तुम्ही बघू शकता एक्झामिनेशन सेंटर कोणकोणते आहेत, तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता Mumbai, Navi Mumbai, Thane, M M R, Nagpur, Pune, Chhatrapati Sambhajinagar, Nashik, Kolhapur, Jalgaon, Nanded, अमरावती, अकोला आणि लातूर या ठिकाणी तुम्ही एक्झाम देऊ शकणार आहात. त्यानंतर मेन्स एक्झाम तुम्ही कुठे देऊ शकणार आहात? तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर, पुणे हे मेन्स एक्झामचे एक्झामिनेशन सेंटर असणार आहे. आता यासाठी फी किती असणार आहे, तर तुम्ही बघू शकता, S C, S T, P W D, ex serviceman असेल तर शंभर प्लस जी एस टी एवढी फी असणार आहे आणि जे बाकीचे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी साडेआठशे प्लस जी एस टी एवढी फी असणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, पे स्केल काय असणार आहे. बेसिक पेमेंट हे बावीस हजार चारशे पाच पासून स्टार्ट होणार आहे ते बासष्ट हजार दोनशे पासष्ट एवढं तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. इथे त्यांनी सांगितलंय की तुम्हाला अप्रॉक्सिमेटली चाळीस हजार महिना एवढा पगार मिळणार आहे. तुम्हाला या वेबसाईटवरून अप्लाय करायचं आहे. इथून लॉग इन करून तुम्ही तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून संपूर्ण फॉर्म भरून घेऊ शकता. इथे त्यांची पी डी एफ ॲडव्हर्टाइजमेंट देखील दिलेली आहे. जर काही प्रश्न असेल तर कमेंट करा. हा आपला संपूर्ण ब्लॉग मराठीमध्ये टाकला आहे, तुम्ही इथे बघू शकता. मराठीमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. काही प्रश्न असेल तर कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.